शिवसेना आणि धनुष्यबाण उद्धव ठाकरेंना परत मिळणार? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. उद्धव ठाकरेंना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह परत मिळेल असा दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हातून भाजपाने हिसकावली आणि ती एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिल्याचा आरोप सातत्यानं होत असतानाच आणि निवडणूक आयोगानं चुकीचा निकाल दिल्याच्या तक्रारी होत असतानाच प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी हा मोठा दावा केला आहे. यामुळे खऱ्या शिवसैनिकांना दिलासा मिळणार आहे. शिवसेना हा पक्ष कोणाचा आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे. त्यामुळे लोक आजही ओरिजिनल शिवसेना आणि डुप्लिकेट शिवसेना असा उल्लेख करतात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेनेबाबत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबत जो निर्णय दिला तो चुकीचा आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल आणि उद्धव ठाकरेंना शिवसेना हे नाव तसंच धनुष्यबाण हे चिन्ह परत मिळेल असा दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केलेला आहे. तसंच मराठा आरक्षण प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्या डोळ्यात धूळफेक केली गेली आहे असंही सरोदे यांनी म्हटलं आहे. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेना देऊन राहुल नार्वेकरांनी खूप मोठी चूक केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा तो अपमान आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला त्यात दोन गोष्टी होत्या. भरत गोगावलेंना व्हीप म्हणून मान्यता देणं हे बेकायदेशीर आहे असं स्पष्ट म्हटलं होतं. तसंच एकनाथ शिंदेना गटनेता म्हणून मान्यता देणं हे देखील बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहाव्या सूचीनुसार पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्याने राहुल नार्वेकरांनी शेवटचा निकाल द्यावा म्हणून त्यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाने हे पाठवण्यात आलं होतं. सरन्यायाधीशासह पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने असं म्हटलं होतं की अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा आहे, कारण ते पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे. मात्र राहुल नार्वेकर म्हणतात की हे पक्षांतर बंदीचं का प्रकरणच नाही, त्यामुळे कुणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्ण चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे असं ॲडव्होकेट असम असीम सरोदे यांना वाटत आहे.
राहुल नार्वेकरांना एक प्रश्न विचारला पाहिजे की हे प्रकरण पक्षांतर बंदीचं कायद्याचं नव्हतं तर मग त्यांना निर्णय देण्याचा कुठलाच अधिकार राहत नाही. त्यांनी एक ओळ लिहून सर्वोच्च न्यायालयाला सांगायला हवं होतं की हे प्रकरण पक्षांतर बंदी कायद्याचं नाही, त्यामुळे हे मी ठरवू शकत नाही. संपूर्ण निर्णय त्यांना घ्यायचा अधिकार नाही. जसा निर्णय त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत दिला तसाच राष्ट्रवादीबाबतही दिला आहे की जो बेकायदेशीर मानला जाऊ लागला आहे, असंही असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंना राजकीय पक्षाचा व्हीपही मिळेल, राजकीय पक्षाचं नावही मिळेल आणि धनुष्यबाण हे चिन्हही मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्याला अनुसरूनच आता पुढचा निर्णय घेतला जाईल. एकनाथ शिंदे औट घटकेचे राजे आहेत असं समजू शकतो, असं देखील असीम सरोदे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांची दिशाभूल करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून त्यांचा वापर होतो आहे असं मला वाटत आहे. सगळे सोयरी ही व्याख्या कायद्यात घ्यायची असेल तर एखादं सर्क्युलर काढून बदल होत नाही, कायद्यात बदल करावा लागेल. कायद्यात जरांगे पाटील यांनी मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने हा घटनात्मक बदल करावा आणि त्यांना नरेंद्र मोदींनी येऊन भेटलं पाहिजे, असा आग्रह त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. अधिवेशनाच्या नावाखाली धूळफेक केली जात आहे, धूळफेक हो, असं असीम सरोदे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. मराठा आरक्षणाच्या नावाखाली पुन्हा एकदा सरकारने फसवणूक केल्यानं मराठा बांधव शासनाच्या विरोधात अत्यंत कडक शब्दात बोलू लागले आहेत. सरकार करीत असलेल्या फसवणुकीची जाणीव आता मराठा समाजाला झाली आहे. उद्धव ठाकरे यांना पक्षाचे नाव आणि चिन्ह परत मिळेल काय? तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, एक शेअर आणि लाईक देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.